टिटवाळा येथे येत्या दहावी आणि बारावीमध्ये उज्ज्वल यश प्राप्त केलेल्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला शिवसेना टिटवाळा विभाग टिटवाळा महोत्सव समितीचे अध्यक्ष विजय मारुती देशेकर व आमदार विश्वनाथ भोईर यांच्या वतीने आयोजित गुणगौरव सोहळ्यात टिटवाळ्यातील शेकडो विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले कार्यक्रमात पोलीस अधिकारी बजरंग राजपूत महापालिकेचे ब्रँड अम्बॅसेडर प्रशांत पाटील वकील सागर वाकडे यांनी मुलांना करिअर गायडन्सवर मार्गदर्शन केले यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख अरविंद मोरे शहर प्रमुख रवी पाटील माजी नगरसेवक मयूर पाटील राम भोईर आदी उपस्थित होते कार्यक्रमाच्या आयोजनाबाबत आमदार विश्वनाथ भोईर म्हणाले की विद्यार्थी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होण्यासाठी खूप मेहनत घेतात त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप पडावी जेणेकरून त्यांना प्रोत्साहन मिळेल मिले, या उद्देशाने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले भांडार टिकवाला विभागाकडनं म्हणा किंवा पूर्ण म्हणजे कल्याण असू दे महाराष्ट्रामध्ये जिथे शिवसेना आहे ते शिवसेनेच्या वतीने हा दरवर्षीचा कार्यक्रम तो एवढंच आहे की उपचार प्रमुख विजय भाऊ देशकरे यांनी व्यक्त केली की आपण फक्त नव्वद ते पुढे एवढ्याच लोकांचा सत्कार न करता ते सर्व पास झालेले भले ते पस्तीस टक्क्यांनी कानावत हो। सर्वांचा सत्कार करू याची त्यांनी संकल्पना मांडली आणि ती संकल्पना ऍक्सेप्ट केली आम्ही त्या पद्धतीने काम केलं त्यांनी मेहनत घेतली सर्व गोष्टी घडवून आणतोय आणि आज तो, तो सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा झालेला आहे त्याच्यामध्ये नवीन काय ना सर्व रुटीन येते म्हणजे आम्ही दरवर्षी आता संध्याकाळी वाटप आणि गौरव समारंभ मुंबवटे कोणीवली शाखा वार्ड क्रमांक एक आणि दोन तिकडे आहे ते दररोज कुठे ना कुठे हा कार्यक्रम चालूच असत तर तो मांडा टिटवाला एक भाग या ठिकाणी जो छोट्या प्रमाणात विजय भाऊ देशेकर करत होते तो फक्त या वेळेस मोठ्या प्रमाणात केला एवढंच आहे ह्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या पाठीवरती कौतुकाची छाप ते पडावी कुठेतरी त्यांना असं वाटावी की आपण जे पूर्ण परिश्रम घेत असतो पूर्ण आयुष्यभर ते परिश्रम घेत असत कारण दहावी हे आणि बारावी हे वर्ष जसं आयुष्यात महत्वाचं आहे महत्वाचं आहे एक टर्न पॉईंट असतो आणि त्याच्यामध्ये पास झालेल्या विद्यार्थी कोण कौतुक करावं हा या पाठीमागचा उद्देश आहे तसेच शिवसेना उपशरप्रमुख तथा टिटवाडा महोत्सव समितीचे अध्यक्ष विजय देशेकर म्हणाले की ऐंशी किंवा नव्वद टक्के नव्हे तर उत्तीर्ण होणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याचाही करणे गरजेचे आहे कारण प्रत्येक विद्यार्थी उत्तीर्ण होण्यासाठी मनापासून मेहनत करतो दरवर्षीप्रमाणे म्हणजे आम्ही तर पहिल्यांदाच एवढा मोठा कार्यक्रम हा टिटवाळा महोत्सव समिती शिवसेना मांदा टिटवाळा विभाग आणि आमदार विश्वनाथ भोईर फाउंडेशन यांच्या विद्यमाने केलेला आहे आमचं या म्हणजे कार्यक्रमाचं उद्दिष्टच हे आहे की होतं काय बऱ्याच वेळेला काही वेगवेगळे प्रांत असतात काही टक्केवारी हे करतात निवडतात आणि त्यानुसार सर्वांचा सन्मान होत नाही शेवटी पास तर सगळ्यांनी झालेले असतात सगळ्यांनी मेहनत घेतलेले असतात तर त्यांचा गुणगौरव होणं हे आपलं कर्तव्य आहे की आपण ते गुणगौरव त्यांचं केलं पाहिजे कारण की कधी कधी असं होतं की पस्तीस टक्के चाळीस टक्के मिळवणारा माणूस देखील कौतुकाची थाक पडली तो अहिशीवाल्याचे पण पुढे जाऊन वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो आम्ही पण आजचाच प्रयत्न केलेला आहे माझी इच्छा आहे की टिटवाळ्याच्या या पुण्यभूमीत महागणपतीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत जास्तीत जास्त विद्यार्थी गुणवंत विद्यार्थी घडो अधिकारी घडो वेगवेगळे सायंटिस्ट घडो जे जे त्यांना करता येईल त्यासाठी निश्चितच मगाचे आमदार साहेब बोलले की आमच्याकडनं जे सहकार्य लागेल ते ला, भेटेल आणि मी देखील दे मांडा टिटोवाडा परिसरातील नागरिकांना विद्यार्थ्यांना आवाहन करतो की तुम्हाला निश्चित जी काही समस्या असेल किंवा कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर निश्चित तुम्ही आम्हाला येऊन भेटा शिक्षणाच्या बाबतीत आम्ही ती पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू धन्यवाद